पहिला ब्रेक आठवतोय?
पहिला ब्रेक नाटकात तर मी खूप कामं केली त्याच्यानंतर.
हं, हं.
मो मोहन काकांना काय झालं, युवदर्शनला अ, विनय आपटेंनी माझी आणि माझ्या मिस्टरांची अ, अ, मुलाखत घेतली होती. आमचं मॅरेज ब्युरो होतं, तर ते यंग कपल कसं मॅरेज ब्युरो चालवतं आणि त्यावेळेला ते अ, अ, म्हणजे अ, ह्याच्यावरती काय ते म्हणतात, अ, मुलींचे इंटरव्ह्यूज वगैरे घेऊन, म्हणजे ती मुलगी डायरेक्ट कधी समोर नाही यायची, तिचे इंटरव्ह्यूज वगैरे दाखवल्या जायचं.
हां, हां, हां. हं.
असं ते वेगळ्या लेवलला आम्ही मॅरेज ब्युरो सुरू केलं होतं.
हं.
तर म्हणून युवदर्शनमध्ये अ, अ, आमचे इंटरव्ह्यू झाले होते दोघांचे.
हं.
आणि त्यावेळेला माझं लग्नानंतरची गोष्ट करते मी ही, आणि त्यानंतर माझं पर्सनल लाईफ खूप असं भयानक चाललं होतं सगळं.
हं, हं.
जॉईंट फॅमिली होती आणि अ, खूपच अ, वेगळ्या लेवलला चालू होतं.
हं, हं.
तर तो इंटरव्ह्यू खूप क्लिक झाल्यानंतर अ, मी त्याचीच अपॉर्च्युनिटी हे करून माझ मी आईला सगळं माहिती होतं माझ्या, मग आई माझी मोहन काकांना जाऊन भेटली आणि मोहन काकांना सांगितलं की पर्सनल लाईफ खूप रोलर कोस्टरसारखं खालीवर खालीवर चाललं आहे, तर मोहन वाघ, तर हिला काम करायचं आहे, तर का म म्हणजे तुम्ही बघा म्हणून.
हं. मोहन आपले मोहन वाघ. हां. हं.
तर मग मोहन काकांनी मला राजसन्यास हे नाटक दिलं.
हं.
पण मी घरामध्ये वेगळं सांगितलं त्यावेळेला. मग एका स्त्रीला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर किती तिला ते सगळे टास्क हे करायला लागतात. कारण घरातनं परवानगी नव्हती.
बरोबर.
माझ्या लग्नाच्याच वेळेला माझ्या सासऱ्यांनी सांगितलं होतं की आम्ही काम मात्र करू देणार नाही ह्या क्षेत्रामध्ये. पण मग माझ्या जेव्हा सेल्फ रिस्पेक्टवरती जेव्हा गदा यायला लागली तेव्हा माझ्यासमोर हेच एक क्षेत्र होतं.
बरोबर.
कारण लहानाची मोठी मी ह्या क्षेत्रात झाल्यामुळे मला ते जास्त इझी होतं.
झाले, बरोबर.
निदान त्या वातावरणाशी माझी ओळख तरी होती.
हं.
तर मग मोहन काकांना माझ्या आईनी जाऊन सांगितल्यानंतर मग मला त्यांनी राजसन्यासमध्ये शिवानीच्या कॅरेक्टरसाठी कास्ट केलं.
हं, हं.
म्हणजे अशी माझी ही सुरुवात झाली. आणि मी घरामध्ये सासरी सांगितलं, आता बोलायला हरकत नाही कारण आता कोणीच राहिलं नाही आहे माझ्या घरचं.
बरोबर.
तर मी सांगितलं की युवदर्शनचा इंटरव्ह्यू बघून मला मोहन काकांनी विचारलं. पण त्यावेळेला मला काम करणं फार जरुरी होतं, कारण माझ्या स्वतःच्या त्या अस्तित्वाला खूप मोठा चॅलेंज होता.
हं.
आणि मग त्यावेळेला अश्विनी भावे, मी, म प्रमोद पवार वगैरे, इथे खूप छान नाटक होतं, मग त्या नाटकात काम केलं.
हं, हं, हं.
अशा पद्धतीने ह्या करिअरमध्ये माझी सुरुवात झाली.
तो पहिला ब्रेक म्हणता येईल कमर्शियली हे लग्नानंतर.
तो पहिला ब्रेक, हां हां, लग्नानंतरचा. लग्नाच्या आधी मी वडिलांबरोबर खूप कामं केली आहेत आणि अशा अशा ठिकाणी कामं केली आहेत की महाराष्ट्राच्या मॅपवरती सुद्धा ती गावं नाही आहेत, अशा ठिकाणी जाऊन काम केलं आहे.
कामं केली. हं. ओह!
म्हणजे तो एक खूप मोठा अनुभव. मी एकटीने सुद्धा खूप कामं केलेली आहेत तेव्हा पुण्यात वगैरे अशी.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि मग मोहन काकांनी अ, मला ब्रेक दिल्यावर मग वादळ माणसाळतंय बाबा आमट्यांच्या जीवनावरती कानेटकरांचं नाटक ते केलं.
हं. हं.
त्याच्यामध्ये मी साधनाताईंचा रोल केला.
ओके.
यशवंत दत्त अ, बाबा आमट्यांचा रोल करत होते.
हं, हं.
मग दीपस्तंभ केलं, ज्याच्यावरती खूनभरी मांग फिल्म हिंदी आली.
हो. हो.
हां, ते.
हां, हां.
मग उषःकाल होता होता गंगाराम गवाणकरांचं नाटक केलं.
हं, हं.
मग नीलूताईचं मोहन तोंडवलकरांचं अ, मंत्रमुग्ध नाटक केलं.
हं, हं, हं.
तर तो एक एक्सपिरियन्स होता माझ्याकडे नाटकाचा, थिएटरचा.
हं. हं, हं, हं.
लहानपणापासूनच थिएटर केलेलं आहे.
ते करत असल्यामुळे. येस.
हे खूप छान आहे हां.
हं.
बस हे हॉटेल फिक्स आता.
<chuckles> तुम्ही आत्ता जसं म्हणालात, की या आधी तुम्ही भरपूर काम करत होतात, पण तसं पाहायला गेलं लग्नानंतरचा एक ब्रेक तुम्ही आम्हाला आता सांगितलात, अ, की पहिला ब्रेक तुम्ही सांगितलात.
हं. हो, हो.
पण आधी इतकं काम करत असल्यानंतर ना आपली एक बऱ्याचदा अभिनेत्रींची किंवा ह्या क्षेत्रात करिअर करायचं एक मेंटॅलिटी मला वाटतं त्या काळातही असेल, की लग्न फार लवकर नाही करायचं.
हं.
तिथे आपण वेळ घ्यायचा.
हं, हं.
मग तुमच्या बाबतीत असं काय घडलं, की तुम्ही अठराव्या वर्षीच मला वाटतं लग्न केलं, अठरा एकोणिसाव्या वर्षी?
हो, अठरा, अठरा.
हां?
अठराव्या वर्षी लग्न केलं.
मग एक तर एवढा लवकर लग्न करण्याचा निर्णय अ, घे कसा काय म्हणजे घेतला?
कसं झालं माहिती आहे का, ती सगळी घडी विस्कटली होती घरातली.
हं.
मग असं वाटलं, की जर आपल्याला कामच मिळत नाही आहे, तर आपण आपली जबाबदारी अजून परत आपल्या पालकांवर कशाला टाकायची.
हं.
आणि मग असं झालं, की लहान वय, कोवळं वय असल्यामुळे काही कळत नव्हतं.
हं.
मग समोरून अ, किरणनी विचारलं,
हं.
माय लेट husband. मग मी पण होकार दिला आणि माझ्या मोठ्या बहिणीचं पण लग्न झालेलं होतं नुकतंच. आणि मग असं कुठेतरी असं वाटतं, की लग्न झालं की आपल्याला मान मिळतो.
<laughs>
<laughs> तोपर्यंत कच्चा लिंबू समजतात. म्हणून मग मी ते लग्न केलं. <laughs> काही कळत नव्हतं आणि अ, म्हणजे अ, आई पण माझी खूप अशी अ, व्हल्नरेबल स्टेजमध्ये होती.
<chuckles> हं.
मग निदान हे छान आहे, घर चांगलं आहे, चला करून टाकू लग्न, म्हणजे मला मान मिळेल. <laughs> इतकं ते अ, छोटं कारण ते तेव्हा कोणी एवढा विचार करत नव्हतं.
नव्हतं.
इतकं वय लहान होतं ना आणि तो काळ फार मला वाटतं फार निष्पाप होता.
बरोबर.
<laughs> आत्ताच्या मुली नाही असं करणार.
पण हा निर्णय तुम्ही घेतलात किंवा जो निर्णय झाला त्यात अ, राजा गोसावी सरही तितकेच सहभागी होते, म्हणजे त्यांनी पण सपोर्ट केला की ठीक आहे करूया की नाही?
<chuckles> हं. नाही.
नाही?
नाही, नाही, नाही. <chuckles> नाही, मला ते नाहीच म्हणत होते.
त्यांचं काय म्हणणं होतं त्यावेळी?
पण अ, मी मग जिद्दीलाच पेटले, की नाही मला लग्न करायचंय म्हणून. आणि मग आईला पण सांगितलं. आई म्हणे, "चल ठीक आहे. च चांगलं कुटुंब आहे, चांगली लोकं आहेत."
हं.
त्यांचं स्वतःचं ब्युटी पार्लर वगैरे होतं आणि मी मुंबईला जेव्हा यायची तेव्हा त्यांच्या पार्लरमध्ये, दादरमध्ये त्यांचं दु पहिलं का दुसरंच पार्लर होतं आणि ते स्वतः, तो इतका म्हणजे डायनामिक पर्सन होता की त्यांनी स्वतः त्या काळामध्ये एस एन डी टी कॉलेजला जाऊन त्याची सगळी पब्लिसिटी वगैरे करून त्यांनी ते पार्लर काढलं होतं, फुलराणी ब्युटी पार्लर म्हणून, खूप फेमस होतं त्या जमान्यामध्ये.
हो. हं, हं. हं, हं, हं.
आणि मग झालं लग्न माझं, कारण मी यांच्याकडे यायची प्रत्येक वेळेला शूटिंगला जायच्या आधी वगैरे.
ओके. हं, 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 हं.
हां, माझ्या सासूबाई असायच्या नेहमी पार्लरमध्ये. मग त्यांनी कुठून कुठून माझ्या आईला ओळख काढून मागणी पण घातली की आम्हाला ही आवडते आणि मला पण किरण आवडला होता आणि मग झालं आमचं लग्न.
हो. हं, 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 हं.
<chuckles>
लग्न करण्यासाठी बाबांचा नकार होता, पण तुम्ही आता बोलता-बोलता बोलून गेला होतात की लग्नासाठी बाबांनी पाच हजार घेतलेले तुम्हाला आवडलं नव्हतं.
हो हो हो. मला खूप वाईट वाटलं होतं, कारण ते शूटिंग करत होते आणि त्या लंच ब्रेकमध्ये येऊन त्यांनी शिवाजी मंदिरच्या वरती एक बँक होती, तिथून त्यांनी कर्ज काढलं होतं आणि मला ते फार वाईट वाटलं. असं वाटलं की म्हणजे मी माझ्या कर्तव्यात कुठेतरी कमी पडले. आत्ता माझ्या माहेरी माझी गरज आहे आणि अशा वेळेला मी पाठ दाखवून लग्न करून निघून जाते आणि ते सगळे कमिटमेंट पूर्ण कर करण्यासाठी माझ्या वडिलांना कर्ज घ्यावं लागतंय.
हं.
ते मला फार दुःख झालं, कारण लग्न पण त्याच ह्याचं तोडीचं करणं भाग होतं ना, कारण सासरची लोकं पण खूप वेल टू do होते आणि राजा गोसावीच्या मुलीचं लग्न म्हणल्यावरती त्यांच्यावरती ते प्रेशरच आलं होतं एक प्रकारे.
हं. बरोबर. हं. वेल
तर ते म्हणजे ती सल मला आजही आहे माझ्या मनामध्ये की मी खूप काही करू शकले असते माझ्या आईवडिलांसाठी, पण मला नाही करता आलं.
हं.
म्हणजे त्यांचं जे देणं होतं ते मी खूप रँडम लोकांसाठी करत गेले. नंतर यश मिळाल्यानंतर ते नव्हते, दोघंही नव्हते.
हं.
म्हणजे माझ्या वयाच्या सव्वीसाव्या वर्षी माझी आई गेली आणि माझ्या वयाच्या पस्तीसाव्या वरती वर्षी माझे वडील गेले. आणि त्यानंतर मी यश का काय मला नाही माहिती, पण त्यानंतर मला सगळी सुबकता समृद्धी मिळत गेली. त्याचे वाटेकरी खरं ते होते. सॉरी.
पाणी ना?
<sighs>